आमदार गोपीचंद पडळकर यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला पत्र लिहिलंय. साहित्य संमेलनामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना दालन करण्याची मागणी त्यांनी केली. सुभेदार मल्हारराव होळकर कमान उभी करावी अशी सुद्धा पडळकर यांनी मागणी केली आहे. पडळकर यांनी पत्राद्वारे साहित्य संमेलन आयोजकांना ही विनंती केली. उत्तरेत राज्यविस्तार करताना मराठी भाषा रुजवण्यात होळकर यांचं मोठं स्थान असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. देशाचं राष्ट्रपती भवन सुद्धा होळकर यांच्या रायसीना गावातील प्रॉपर्टीवर बांधण्यात आल्याची सुद्धा त्यांनी आठवण करून दिली. प्रस्तावित उपक्रमांमधून होळकरांच्या ऐतिहासिक कार्याचा गौरव करण्यासाठी आणि भावी पिढीपर्यंत त्यांच्या विचारांची धग पोहोचवण्यासाठी हा सुवर्ण योग असल्याचं सुद्धा पडळकर यांचं म्हणणं आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आमदार गोपीचंद पडळकर यांचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला हे पत्र, पत्रामध्ये नेमकं काय म्हणण्यात आलंय?
गौरी, आपण जर बघितलं असेल तर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला पत्र लिहिलं आहे. त्यामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त होऊ घातलेल्या साहित्य संमेलनात अहिल्यादेवींचं दालन करावं अशी खरं तर त्यांनी मागणी केलेली आहे. तसेच सुभेदार मल्हारराव होळकर कमान उभी करावी, त्यासोबत पत्राद्वारे साहित्य संमेलन आयोजन केलं त्याच्या आयोजकांना विनंती देखील त्यांनी केली आहे. आणि दिल्ली आणि मराठ्यांच्या इतिहासात होळकरांचं एक अतूट नातं आहे. उत्तरेत राज्य विस्तार करताना मराठी भाषा रुजवण्यात होळकरांचं मोठं स्थान आहे असं देखील त्यांनी पत्रात नमूद केलं आहे. देशाचं राष्ट्रपती भवन हे होळकरांच्या रायसीना गावातील प्रॉपर्टीवर बांधण्यात आल्याची त्यांनी यावेळी माहिती आणि आठवण खऱ्या अर्थाने करून दिली आहे. त्यामुळे प्रस्तावित उपक्रमांमधून होळकरांच्या ऐतिहासिक कार्याचा गौरव करण्यासाठी आणि भावी पिढीपर्यंत त्यांच्या विचारांचा धग पोहोचवण्यासाठीचा हा सुवर्णयोग असल्याचं त्यांच्या पत्रात नमूद करण्यात आलंय, अशी विनंती त्यांनी आयोजकांना देखील केलेली आहे संमेलनाच्या. गौरी.
हो, नक्कीच सुशांत, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.